मराठा आंदोलक राजश्री उंबरेंनी दोन आठवड्यांसाठी उपोषण स्थगित केलंय, तर मागण्या मान्य न झाल्यास पुन्हा आंदोलनाचा इशारा दिला. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकात राजश्री उंबरे उपोषण करतायत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिष्टमंडळानं संभाजीनगरमध्ये त्यांची भेट घेतली. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, संभाजीनगरचे पालकमंत्री अब्दुल सत्तार आणि जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी भेट घेतली.
मुंबईहून आवश्यक ते आदेश केले जातील. त्यामुळे बहुतांश मुद्दे तुमचे मान्य झालेले असल्यामुळे उपोषण मागे घ्यावं.
भेटीनंतर राजश्री उंबरे हिची मनधरणी करण्यास शिष्टमंडळाला यश आलंय.
ताई जे बोलले रेकॉर्डिंग होतं आहे, त्या प्रेसमध्ये त्याचं रेकॉर्डिंग झालेलं आहे.
तर राजश्री उंबरेंनी दोन आठवड्यासाठी उपोषण स्थगित केलंय, तर मागण्या मान्य न झाल्यास पुन्हा आंदोलनाचा इशारा तिने दिलेला आहे.
त्यामुळे आपण आता उपोषण मागे घ्यावं आणि सगळ्यांनाच विनंती आहे, कारण ताई प्रतिकात्मक आहेत तुमच्या सगळ्यांच्या वतीने.
या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी विशाल. विशाल, काय ताजे अपडेट आहे?
पक्ष आपलं उपोषण बंद.
रुबीना, गेली तेरा दिवसांपासून हे उपोषण सुरू होतं. मराठवाड्यात हैदराबाद गॅझेटियर लागू करावं, त्या योगे आरक्षण द्यावं अशी त्यांची मागणी होती. सोबतच ईडब्ल्यू एसचं जे आरक्षण थांबलं आहे तेही पूर्ववत करावं अशा पद्धतीची मागणी होती. त्यांनी उपोषण सोडावं यासाठी आज राज्य सरकारचं शिष्टमंडळ दाखल झालं होतं. केसरकर आणि अब्दुल सत्तार हे इथे आले होते. त्यांची राजश्री उमरे पाटील यांची मनधरणी करण्यात यश मिळवलेलं आहे. तुमच्या बहुतांश मागण्या मान्य झाल्या असं मंत्र्यांनी त्यांना सांगितलं आणि मराठवाड्यात जे हैदराबाद गॅझेटियर लागू करायचं आहे त्याबाबत तुमचं म्हणणं पण ऐकून घेऊ, सोबतच जरांगे पाटील यांचीही ती मागणी आहे, त्यांचंही म्हणणं ऐकून घेऊ. आपण दोघांनीही mumbai ला चर्चेसाठी यावं अशा पद्धतीचं आवाहन त्यांनी केलं आणि मंत्र्यांच्या याच विनंतीवरनं राजश्री उमरे यांनी आता उपोषण सोडलेलं आहे. मात्र दोन आठवड्यात मागण्या मान्य न झाल्यास पुन्हा उपोषणाचा इशारा त्यांनी दिलेला आहे. रुबीना.
निश्चित, धन्यवाद विशाल ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार आहोत.
तर त्याप्रमाणे बऱ्यापैकी सगळं.
Zee चोवीस तास.